एक पोलीस उपनिरीक्षक, त्याची ओळख एका पनवेल भागातील तळोजा पोलीस स्टेशनमध्ये झाली एका पोलीस महिलेसोबत. ओळख झाल्याच्या नंतर पहिले त्यांची मैत्री झाली आणि मैत्री म्हणजे ओळखीतून त्यांची मैत्री झाली. मैत्री झाल्याच्या नंतर पोलीस स्टेशन असल्यामुळं साहजिकच आहे पोलीस निरीक्षकाच्या अंडरमध्ये जे पोलीस कॉन्स्टेबल असतात किंवा पोलीस कोणतेही सहाय्यक असतील किंवा पोलीस कॉन्स्टेबल असेल किंवा पोलीस कर्मचारी असेल, त्यांची जो पोलीस उपनिरीक्षक आहे, निरीक्षक आहे यांच्यासोबत ओळख असणं हे साहजिकच आहे, मैत्री असणं साहजिकच आहे, कारण त्याशिवाय जॉब नाही. पोलिसांचं ऐकावंच लागतं. पोलिसांचं जे उच्च पोलीस असतात, उपनिरीक्षक, निरीक्षक यांचं खालच्या पोलीस स्टेशन जे पोलीस अधिकारी किंवा कॉन्स्टेबल पोलीस वगैरे यांचं सर्वांना ऐकावं लागतं, ते काय म्हणतील ते ऐकावं लागतं, ड्युटी करावं लागते. साहजिकच आहे एका महिलेची मग उपनिरीक्षकासोबत ओळख असणं काही मोठी गोष्ट नाही. या उपनिरीक्षकानं त्या महिलेचा गैरफायदा घेतला. खुद पनवेल पोलीस स्टेशनमध्ये एक आता याची तक्रार नोंदवली गेलेली आहे. तळोजा पोलीस स्टेशनमध्ये महिला पोलीस आणि उपनिरीक्षक पोलीस यांची दोघांची ओळख झाली होती. ओळख झाल्याच्या नंतर तेथून पोलीस उपनिरीक्षक याने त्या महिला पोलीसला त्याच्या भावाच्या महालक्ष्मी नगर नेरे येथे नेलं होतं. येथे नेल्याच्या नंतर चहा प्यायच्या निमित्तानं नेलं होतं की चला आपण आता साहजिकच आहे, एक पोलीस उपनिरीक्षक असल्यामुळं पोलिसांना त्याचं ऐकावं लागतं, चहा प्यायला चला या शब्दावर ती पोलीस पोलिसां महिला पोलिसांनी उपनिरीक्षकाचं ऐकलं. उपनिरीक्षकाच्या म्हणण्यानुसार पोलीस महिला पोलीस या चहा प्यायला गेल्या, त्यांच्या घरी त्यांनी नेलं. वास्तविक पाहता महिला पोलीस नको नको म्हणत होत्या, आपण बाहेरच चहा घेऊ, पण पोलीस उपनिरीक्षक ऐकत नव्हते. ते म्हणतात चला इथंच घरी, इथं आपण जाऊ, इथंच राहतो मी, चला. तर त्यानुसार महिला पोलिसाला वाटलं की काही नाही, आपले साहेब चांगले आहेत. यानुसार महिला पोलीस उपनिरीक्षकासोबत गेल्या. तिथे गेल्याच्या नंतर तेथे गेल्याच्या नंतर मग या उपनिरीक्षकानं आता ती खोली होती ती सुद्धा उपनिरीक्षकाची नव्हती, ही होती त्यांच्या भावाची. भावाची म्हणजे महालक्ष्मी नगर आणि तेथील नेरे विभाग, नेरे विभागामध्ये तुम्हाला सर्वांना माहीत असेल पनवेलमध्ये एक तळोजा पोलीस स्टेशन, त्याच्यामध्ये महालक्ष्मी नगर आणि नेरे जवळच आहे तिथे. तर तिथे नेल्याच्या नंतर मग या महिलाला गुंगीचं औषध दिलं. गुंगीचं औषध, आता या महिला पोलीसचं लग्नसुद्धा झालेलं होतं. त्यानंतर या महिला पोलिसना एक मुलगासुद्धा होता, म्हणजे मुलं बाळ होते. हे सर्व असूनसुद्धा आता या महिलेच्या मनात काही नव्हतं. मग पोलीस उपनिरीक्षकांनी त्या महिलेला घरी एक चहा प्यायच्या बहाण्यानं घेऊन गेले. घेऊन गेल्याच्या नंतर तिथं या पोलीस उपनिरीक्षकानं त्या महिलेला गुंगीचं औषध दिलं आणि तिथे या पोलीस महिलासोबत लैंगिक अत्याचार केला. तिथून पुढं गोष्ट असं झाली, की त्या महिलेची गुंगीत असताना अर्ध नग्न फोटो काढले, ते जवळ ठेवले आणि ज्याही वेळी मग हे प्रकरण जवळजवळ येऊ लागलं त्यावेळेस हा पोलीस उपनिरीक्षक सांगायचा की हे जे फोटो आहेत हे मी सोशल मीडियावर व्हायरल करीन आणि व्हायरल केल्याच्या नंतर याचे परिणाम भरपूर होतील. यामुळे ती महिला खूप डिप्रेशनमध्ये गेली. पोलीस उपनिरीक्षकांनी सांगितलं की मी हे जे फोटो हे सर्व काही म्हणजे कोणाला पाठवत नाही, पण त्याबदले मला पैसे पाहिजे, म्हणजे उपनिरीक्षकाला पैसे पाहिजे. या सं संदर्भात पोलीस उपनिरीक्षकाने महिला पोलीस कॉन्स्ट पोलीस यांच्याकडे पाच लाखाची मागणी केली आणि असं सांगितलं, जर तुम्ही पैसे दिले नाही तर हे जे फोटो आहेत हे पहिले तुमच्या मुलाला दाखवीन. यानुसार महिला पोलिसांनी पहिले दोन लाख रुपये उपनिरीक्षकाला दिले, त्यानंतर तीन लाख रुपये हे फोनपे म्हणजे अकाउंटवर द्वारे पाठवले. अशा पद्धतीनं पाच लाखामध्ये हा व्यवहार झाला. असा व्यवहार त्या उपनिरीक्षकाने पोलीस महिलाकडून करून घेतला. या संदर्भात जेव्हा मग हे प्रकरण पोलीस महिलांनी उपनिरीक्षकाच्या आईला सांगितलं तेव्हा पोलीस उपनिरीक्षकाच्या आईने सुद्धा त्या महिला पोलिसाला व्यवस्थित समजून न घेता तिलाच जातीवाचक शिवा जातीवरून बोलणं केलं. आणि यानंतर या महिलेला काय करावं, कारण जर हा विषय होता तिच्या नोकरीचा, तर नोकरीचा विषय असल्यामुळं मग तिनं कोणतीही आता तिला वाटलं की आता एरवी माझ्या जीवनातील जी नोकरी आली ती आता एरवी जाईल का राहील सांगता येत नाही. मग त्यानंतर महिला पोलीस या पनवेल पोलीस स्टेशनमध्ये गेल्या आणि त्या उपनिरीक्षकासंदर्भात जेव्हा केस दाखल केली, सर्व पूर्ण माहिती संपूर्ण हकीकत सांगितली, त्यानंतर याची शहानिशा झाली. शहानिशा झाल्याच्या नंतर लक्षात आलं की या उपमुर उपनिरीक्षक या पोलिसांना पोलीस महिला याच्यावर खूप अत्याचार केलेला आहे, अन्याय अत्याचार केलेला आहे, पाच लाखा लाख रुपये घेतलेले आहेत. अशा पद्धतीचं एका पोलीस उपनिरीक्षकानं त्याच्याच पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या महिला पोलीसला कसं फसवलं हे या व्हिडिओतून दिसून आलं. जर हा पोलीस उपनिरीक्षक एक त्याच्या पोलीस स्टेशनमध्ये असणाऱ्या पोलीस महा पोलीस महिलाला इथल्या पद्धतीचं पैशानं गंडवत असेल किंवा असा अन्याय अत्याचार करत असेल तर मग हा पोलीस उपनिरीक्षक सामान्य जनतेवर काय करेल तुम्हीच विचार करा. आणि याला खरंच नोकरीवर शासनाने ठेवायला पाहिजे का, तुम्ही जरूर कॉमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ एवढा तळमळीनं एवढा कष्टानं तुमच्यासाठी आणलेला आहे आणि हा व्हिडिओ इथपर्यंत शेवट करा की हा कदाचित शासनापर्यंत गेला पाहिजे, पोलीस स्टेशन प्रत्येक पोलीस स्टेशनपर्यंत गेला पाहिजे. तर हा व्हिडिओ इथपर्यंतच तुमच्यापर्यंत आला आहे. याच्यामध्ये कोणाचा मन दुखाव हा माझा मुळीच उद्देश नाही, परंतु होतोयपर्यंत तुम्हीसुद्धा मला या अशा पद्धतीचा व्हिडिओ शेअर करण्यास थोडी मदत करा, कारण हा व्हिडिओ शेअर केला तर कुठेतरी पोलीस मंडळी किंवा इतर कोणती जनता जागृत होईल, हेच मला या व्हिडिओतून सांगायचं आहे. हा व्हिडिओ इथपर्यंतच, भेटूया नंतरच्या नवीन कथेसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.